मान्सून यंदा देशातील शेतकऱ्यांना चांगलीच साथ देणार आहे. जून ते सप्टेंबर म्हणजेच मान्सून काळात आपल्या भाषेत बोलायचं झालं तर पावसाळ्यात चांगला पाऊस बरसणार आहे. आपल्या महाराष्ट्रातही यंदा पावसाळा चांगला राहणार आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज आहे. त्यातही मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पाऊस तुलनेत अधिकच राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. त्यासोबतच जवळपास सतरा राज्यांमध्ये चांगला पाऊस पडेल, मात्र राज्यातील मात्र दहा राज्यांमध्ये यंदा पाऊस चिंता वाढवण्याची देखील शक्यता आहे. संपूर्ण आढावा आपण या संपूर्ण व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओला देखील लाईक करा. तर शेतकरी मित्र हो, देशातील मान्सूनचा अंदाज म्हणजेच मान्सून काळात कसा पाऊस पडेल याचा अंदाज हवामान विभागानं जारी केला आहे. तो अंदाज आपण पाहूयात. पण त्याआधी हवामान विभागाने विभागाने दिलेल्या अंदाजानुसार आपल्या राज्यामध्ये नेमका पावसाचं प्रमाण कसं राहील ते देखील पाहूया. हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार राज्यभरात यंदा सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात शक्यता अधिक आहे. विदर्भामध्ये विदर्भालगतचे जिल्हे वगळता मरा मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. तर खानदेशातील काही भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे. तसेच कोकण ही यंदा चांगला पावसाळा राहणार आहे. किनारपट्टीच्या भागात देखील पावसाचं प्रमाण काहीसं अधिकच राहील असंही हवामान विभागाने स्पष्ट केलेलं आहे. थोडक्यात काय तर राज्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये यंदा चांगला पाऊस पडणार आहे असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. आता हवामान विभागानं जवळपास सतरा राज्यांमध्ये सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज दिलेला आहे. बाह्य रा राज्य कोणती आहे ते देखील पाहूया. आता यामध्ये सुरुवातीला आपला महाराष्ट्र, त्यानंतर गुजरात, कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ, तेलंगणा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, ओडिसा, राजस्थान, झारखंड, उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा, पश्चिम बंगाल, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश या राज्यांमध्ये बहुतांश भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तसंच सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे दहा राज्यांमध्ये पावसाचं प्रमाण सरासरीपेक्षा कमी राहण्याचा हवामान विभागानं अंदाज हा जारी केलेला आहे. तर आता हवामान विभागानं मान्सूनविषयी नेमकं काय अंदाज दिला आहे ते देखील पाहूया. मान्सून हंगामात यंदा सरासरीपेक्षा जास्तच म्हणजे सरासरीच्या एकशे पाच टक्के पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. व आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा व व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.